मुलगी नको म्हणून निर्दयी आईनंच केली आपल्या पोटच्या मुलीची हत्या. तो दिवस होता 30 नोव्हेंबर 2021चा. सपना घरातील कामं आवरत होती. सोबतच तिची 3 महिन्यांची लहान मुलगी वेदा ही पलंगावरती झोपलेली होती. त्यावेळी त्या परिसरामध्ये एक जुना मोबाईल घेणारी बाई फिरत होती. सपनाने त्या बाईला बोलावलं. तिने तिला बसायला सांगितलं आणि ती मोबाईल आणण्यासाठी म्हणून आतल्या रूममध्ये गेली. पण ती महिला देखील तिच्या पाठोपाठ गेली आणि तिने सपनाला बेशुद्ध करण्याचं औषध सपनाच्या नाकाला लावलं. त्यामुळे सपना बेशुद्ध झाली. त्यानंतर पलंगावर झोपलेल्या त्या 3 महिन्यांच्या चिमुकलीला वेदाला घेऊन ती महिला पसार झाली. सपना मगदूम जेव्हा शुद्धीवर आली तेव्हा तिची लहान मुलगी वेदा ही पलंगावर नव्हती आणि जी महिला भांडी विकण्यासाठी आली होती ती देखील आजूबाजूला नव्हती. आता या घटनेमध्ये नेमकं काय घडलं? त्या भांडी विकणाऱ्या महिलेनं त्या 3 महिन्याच्या बाळाचं अपहरण केलं होतं का? आणि केलं होतं तर का? पूर्ण घटना ऐकण्यासाठी शेवटपर्यंत पहा. ही सत्य घटना आहे मुंबईमधील काळाचौकी या भागातील. फेरबंदर येथील संघर्ष सदन या इमारतीमध्ये 15 दिवसांपूर्वीच मगदूम कुटुंबीय राहण्यासाठी आलं होतं. बजरंग मगदूम हे कॅफेमध्ये नोकरी करत होते, तर पत्नी सपना मगदूम ही गृहिणी होती. त्यांना 2 मुली होत्या. मोठी मुलगी ही 9 वर्षांची होती, तर लहान मुलगी ही 3 महिन्यांची होती. तो 30 नोव्हेंबरचा दिवस होता. सपनाचे पती काही कामानिमित्त घराबाहेर चालले होते. तेव्हा सपनाने त्यांच्या मोठ्या मुलीलाही सोबत घेऊन जा असे सांगितले. दोघं बापलेक घराबाहेर गेल्यानंतर सपना घरातील कामे आवरू लागली. लहान मुलगी वेदा ही फक्त 3 महिन्यांची असल्यामुळे ती मध्ये मध्ये रडत होती. सपनाला त्रास देत होती. सपना काही वेळ तिला सांभाळत असे, त्यानंतर पुन्हा आपल्या कामात लागत असे. मुलीला घेऊन बसलेली असताना तिला बाहेरून जुन्या मोबाईलवरती भांडी देणाऱ्या बाईचा आवाज आला. तिनं त्या बाईकडे आपल्याकडे बोलावले. तिला जो मोबाईल द्यायचा होता तो तिने दाखवला, पण ती बाई त्या मोबाईलवरती भांडे देण्यास काही तयार नव्हती. मग ती बाई काही वेळानं निघून गेली. सपनाने घड्याळाकडे पाहिले. नवऱ्याला आणि मुलीला यायला बराच वेळ होता.
ती आपल्या कामात लागली. थोडा वेळ जेव्हा तिचे पती आणि मुलगी जेव्हा घरी आले तेव्हा मात्र ती रडत होती. त्यांनी कारण विचारले असता तिने त्यांना सांगितलं की एक भांडेवाली आली होती, ती आपल्या बाळाला म्हणजेच वेदाला घेऊन पळाली. तिनं माझ्या नाकाशी काहीतरी गुंगीचे औषध लावलं होतं, त्यामुळे मी बेशुद्ध झाले होते. मी जेव्हा शुद्धीवर आले तेव्हा आपलं बाळ इथे नव्हतं. तिच्या पतीला हे सारं ऐकून धक्काच बसला. त्यानंतर दोघांनी जाऊन लगेचच पोलीस स्टेशनमध्ये आपल्या मुलीचे अपहरण झाल्याची तक्रार नोंदवली. ही घटना इतकी धक्का देणारी होती की त्या परिसरातील सर्वांनाच त्या मुलीबद्दल आता खूप काळजी वाटू लागली होती. त्या परिसरात आमदार, इतर मोठे मोठे व्यक्ती देखील त्या मुलीला शोधण्यासाठी पुढे सरसावले. सर्वत्र एकच खळबळ माजलेली होती. 3 महिन्यांची मुलगी चोरीला गेल्याची तक्रार झाल्याबद्दल पोलीस आणि गुन्हे शाखा दोघांनी मिळून या प्रकरणाचा तपास सुरू केला. तपासासाठी पोलिसांनी 7 पथके तयार करण्यात आली. CCTV footage त्या परिसरातील जितके होते ते सारे काही तपासले जात होते. आजूबाजूला राहणाऱ्या सर्व नागरिकांकडे देखील सखोल तपासणी आणि चौकशी केली जात होती. पण इतकं सारं करून देखील पोलिसांच्या हाती मात्र काहीच लागत नव्हतं. पोलीस आणि परिसरातील इतर नागरिक मगदूम कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न करत होते. सपना मगदूम हिने दिलेल्या माहितीनुसार त्या भांडी घेऊन फिरणाऱ्या महिलेचं स्केच तयार करण्यात आलं. त्या स्केचच्या आधारावरती पुन्हा पोलिसांनी सर्व CCTV footage check केले. पण आता CCTV check केल्यानंतर एक वेगळंच सत्य पोलिसांच्या समोर आलं. ती जी भांडी घेऊन फिरणारी महिला होती ती 29 नोव्हेंबरला त्या भागामध्ये फिरत होती आणि ती सपनाच्या घरी देखील त्या दिवशीच गेली होती. पण ज्या दिवशी म्हणजेच 30 नोव्हेंबरला ती महिला येऊन गेल्याचा आणि मुलीला पळून नेण्याचा दावा सपना करत होती, त्या दिवशी तशी महिला त्या परिसरामध्ये फिरकली नसल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये उघड झालं होतं. त्या स्केचच्या मदतीनं पोलिसांनी त्या भांडी घेऊन फिरणाऱ्या महिलेला देखील आपल्या ताब्यात घेतलं.
पण तिच्याकडे कसून चौकशी केल्यावरही पोलिसांच्या हाती मात्र काहीही लागलं नाही. तिच्या बोलण्यातून त्या महिलेनं त्या लहान बाळाचं अपहरण केलं नसल्याची खात्री आता पोलिसांना चांगलीच पटली होती. पण आता मात्र पोलिसांनी आपला मोर्चा चुकीची माहिती देणाऱ्या सपना मगदूमकडे वळवला. पोलिसांनी तिची कसून चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा तिनं जे सत्य कबूल केलं ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन नक्कीच सरकेल. जेव्हा सपनाचा नवरा आणि मुलगी बाहेर गेली तेव्हा सपनानं वेदाला आपल्या जवळ घेतलं. तिनं त्या चिमुकलीला चांगल्या पद्धतीने न्याहाळलं. तिचे गोड हास्य एका क्षणासाठी तिच्या हृदयाला पाझर देखील फोडू लागलं होतं. पण तिचं मन मात्र कठोर झालं होतं. दुसरा चान्स घेतला होता, तरी देखील तिला याही वेळी मुलगीच झाली होती. दुसरीही मुलगी झाली म्हणून सपना मगदूम ही खूप नाराज होती. तिला मुलगा हवा होता. वेदाकडे पाहून तिला सतत राग येत असे. आज तिनं मनाशी पक्कं ठरवलं होतं की मला हिला संपवायचंय. मला माझ्या आयुष्यामध्ये दोन मुली नकोत. तिनं मुलीला मांडीवर घेतलं. वेदा तिच्याकडे हसत पाहत होती, पण सपनाला तिच्या हसण्यानं काहीही फरक पडत नव्हता. तिनं आपला हात तिच्या नाकावर आणि तोंडावरती दाबला. श्वास कोंडला गेल्यामुळे वेदाचे हातपाय हलू लागले. पण सपना मात्र आपला हात काढायला अजिबात तयार नव्हती. तिनं तो हात तसाच नाकातोंडावरती दाबून धरला होता. त्यानंतर अगदी काहीच क्षणांमध्ये ते हालचाल करणारे हातपाय शांत झाले होते. वेदाचा श्वास थांबला होता. डोळे मात्र उघडे होते. ते आपल्या आईकडे पाहत होते. मी तर आत्ताच हे जग बघायला आली होती. मला फुलायच्या आतच तू माझ्यासोबत असा अन्याय का केलास? आई अशी क्रूर असते का? हा प्रश्न जणू त्या चिमुकलीचे डोळे त्या सपनाला विचारत होते. सपना तर तिच्याच क्रूर विचारांमध्ये मग्न होती. त्या बाळाचा श्वास जसा थांबला तसं लगेचच तिनं त्या बाळाला एका कपड्यामध्ये गुंडाळलं. त्यानंतर तिनं तो मृतदेह पाण्याच्या टाकीमध्ये टाकून दिला.
त्यानंतर घरामध्ये ती आपल्या नवऱ्याची वाट पाहत बसते. आपण पकडले जाऊ नये, आपल्यावरती कुणीही संशय घेऊ नये म्हणून तिनं अपहरणाचं हे खोटं नाटक रचलं होतं. पण सत्य कितीही केलं तरी लपत नाही हे ती विसरली होती. पोलिसांनी शिताफीनं तिचा खोटेपणा पकडला होता. हे सत्य सांगितल्यावरती सर्वांच्याच काळजाचा थरकाप उडतो. एखादी आई इतकी निर्दयी कशी असू शकते असा प्रश्न तेथे उपस्थित आणि परिसरातील सर्व लोकांना पडतो. आपल्याला दुसरी पण मुलगी झाली ह्या रागातून आपल्याच पोटच्या गोळ्याला तिनं संपवलं होतं. अशी निर्दयी आई पुन्हा कोणत्याही मुलांच्या नशिबी येऊ नये. खरं तर त्या मुलीला असं मारून टाकण्यापेक्षा कुणाला दिलं असतं तरी चाललं असतं. पण अजून जे मूल जन्माला येऊन 3च महिने झाले होते त्या बाळाला असं जगातून उठवण्याचा अधिकार तिला कोणी दिला होता? आजही जगामध्ये खूप सारे जोडपे असे आहेत की ज्यांना मुलं नाहीत. ते मूल दत्तक घेण्यासाठी तयार असतात. अशा वेळी तिनं नको असलेली मुलगी कुणाला तरी जर का दत्तक दिली असती तर त्या मुलीच्या देखील आयुष्याचं सोनं नक्कीच झालं असतं. आपण आपल्या मुलांचा गळा घोटावा ही कोणती निर्दयी आई? या अशा आईला कोणत्याच जन्मात या पापापासून सुटका ही कधीच मिळणार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत नक्की कळवा. अशाच नवनवीन सत्यघटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही ही घटना ऐकली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.